Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत. सोलापूर येथील नॅशनल उर्दू हायस्कूलमध्ये क्रीडा सप्ताहाचा उद्घाटन समारंभ उत्साहात पार पडला. या स्पर्धेचे उद्घाटन सोलापूरचे प्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट रियाज शेख, ॲडव्होकेट अब्दुल जब्बार शेख आणि संस्थेचे उपाध्यक्ष आसिफ शेख यांच्या हस्ते आकाशात रंगबिरंगी फुगे सोडून आनंददायी वातावरणात संपन्न झाला. प्रारंभी क्रीडा शिक्षक मुजम्मिल शेख यांनी प्रास्ताविक आणि स्वागत केले. तसेच वार्षिक क्रीडा स्पर्धेत शंभर मीटर धावणे, रनिंग विथ बॉल, संगीत खुर्ची, dodgeball, bamboo balancing, eleven colour ball, load bearing, slow cycling, रस्सीखेच, ball चमचा, बलून अँड कप, लिंबू चमचा स्पर्धा, ऑक्टोपस रेस, कॅरम, बुद्धिबळ या स्पर्धा घेण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं. विद्यार्थ्यांनी नियमित व्यायाम करावा आणि जास्तीत जास्त मैदानी खेळ खेळण्याचा प्रयत्न करावा. व्यायाम हा आजार न होण्यासाठीचा प्रतिबंधात्मक उपाय आहे. आता मोबाईलच्या अतिवापरामुळे मुले मैदानाकडे फिरकत नाहीत. मैदानाचा जास्तीत जास्त वापर करून शरीर सामर्थ्य मिळवण्यासाठी विद्यार्थी दशेपासूनच मोबाईलचा वापर कमी करून नियमित व्यायाम करावा, असा सल्ला प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना संबोधित करताना दिला. मुख्याध्यापक युसुफ शेख सर यांनी आभार मानले. मुबीन बिजापुरे यांनी सूत्रसंचालन केले. कार्यक्रमासाठी शाळा व्यवस्थापन समिती, पालक शिक्षक संघ, विद्यार्थी सुरक्षा समिती, सखी सावित्री समिती इत्यादी समितीचे सर्व पदाधिकारी आणि सदस्य, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षिका सबिहा मुजावर, जमीर सतरंजीवाले, युसरा शामलिक, सानिया शेख, जुबेर मुजावर यांनी परिश्रम घेतले.